नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बऱ्याच वेळेस काय होते, आपले तोंड येते, म्हणजेच तोंडात फोड येतात, लाल होते, खायला प्यायला त्रास होतो. आणि अशा वेळेस आपण काय करतो, तर आपल्या तोंडामध्ये जी साल आलेली आहे, जो त्रास होत आहे, यावर विविध क्रीमा लावतो, विविध औषधे लावतो आणि हे बरे करण्याचा प्रयत्न करतो. परंतु हे का होते माहिती आहे का? तर हे आपले पोट स्वच्छ नसल्यामुळे होते. तर यासाठी सर्वात प्रथम म्हणजे आपले पोट स्वच्छ असणे हे खूप महत्त्वाचे आहे. यामुळे तोंडात आलेली साले, आलेले तोंड, फोड हे सहजतेने बरे होऊन पोटही स्वच्छ होते व हा त्रास जो आहे तो पुन्हा पुन्हा जाणवत नाही. तर यासाठी एका ग्लासमध्ये एक चमचा भरून त्रिफळा पावडर घ्यायची आहे. त्रिफळा पावडर म्हणजेच आवळा, बेहडा आणि हरडा या तिघांची तयार करून घेतलेली पावडर. ही पावडर आपल्याला मार्केटमध्ये देखील मिळते किंवा आपण घरी देखील तयार करून घेऊ शकतो. तर एक चमचा पावडर यामध्ये टाका आणि यात नॉर्मल गरम करून घेतलेले पाणी अर्धा कप टाकायचे आहे आणि याप्रमाणे हे छान मिक्स करून घ्या व तयार झालेले मिश्रण ज्या व्यक्तींना तोंडाला साल आलेली आहे अशा व्यक्तींनी हळूहळू करून घोट घोट करून हे पेय पिऊन घ्यायचे आहे किंवा तुम्ही यामध्ये एक चमचा भरून मध टाकले तरी देखील चालेल. असे कंटिन्यू रात्री झोपण्यापूर्वी 3 ते 4 दिवस करा. यामुळे पोट अगदी सहजतेने स्वच्छ होते व हा जो त्रास आहे ना, हा त्रास सहजतेने निघून जातो. पचन देखील व्यवस्थित होते व तोंडाची जी साल आहे ती बरी होऊन वारंवार होणार देखील नाही व त्रास देखील सहजतेने निघून जाणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.